नमस्कार मित्रांनो, रात्री लय उशीर झालता म्हणून बाळूला मी रिक्वेस्ट केली की बाबा लॉजचं नियोजन लावतो. बाळूने असं मस्त लॉजचं नियोजन लावलंय. सगळ्यात पहिले बाहेरचा नजारा बघा.
काय का डोंगर, काय झाडी, काय डोंगर, काय झाडी, सगळं कसं होऊन एकदम मध्ये.
काय झाडी, पुढचं काय? ओके मध्ये. हा, हे आहे ज्योतिबाचा डोंगर आणि ज्योतिबाच्या डोंगरावर आम्ही हे लॉज केलं होतं रात्री. हे लॉज बी एकदम म्हणजे हाय घरच्यासारखंच आहे. अरे.
हे बनेल कोणाची आहे रे?
हा, का मग असलं तोंड केलं?
काय झालं तुला?
अरे जरा प्रसन्न होऊन जरा हसत खेळत राहा ना. कधी बघितलं की तुला असं वाटतं.
कॉलेजला दर्शनाला जायचं नाही का?
हा.
7 वाजून गेलो ना, दर्शनाला जायचं ना.
अर्धा मग दर्शन करू ना मग. का एवढं फरफड फरफड काय रे तुझं? अरे तुझं जरा बी तुला हे नाही ना, चित्त तुझं हे एका जाग्यावर.
एक मिनिट, चल इकडं.
कंटिन्यू बेटा तुझ्या मागं काहीतरी ताण असल्यासारखंच आहे.
चल इकडं, चहा पाणी. ये काम आहे.
मला नाही व्हायला जावं.
ये ना इकडं असं. इकडे 2 मिनिट, 2 मिनिट.
नका नका नका.
बरं ते.
अरे तू जरा थोडं कमी, काय म्हणतो माहिती का, थोडं शांत राहा ना तू. तू बेटा तू कना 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 नुसतं पळतच सुटत तू. अरे जरा थांब बघ, कशाला आलो आपण? फिरायला आलो का काय करायला आलो?
दम धीरच नाही का?
इथं रूम मध्ये बसा ना तुम्ही, काय म्हणून?
अरे मग जाऊ ना, बनवा. काय आहे बघा बरं हे.
करू नको तसं पिनो.
हा.
कवर बसायचं, बसा ना 10 वाजेपर्यंत.
अर तू साऱ्याचा नाद कर, पण बाळूचा नाद करू नको. बाळू राहिलेली 3.5 एकर पण एकाच नादच तुला करू.
हम्म.
हा, आज त्याच्या आजाकडे त्याच्या बापाकडे 40 एकर जमीन होती. गावचा नाद पुरा करण्यासाठी त्याच्या बापाने आजीनी 25 एकर विकली. राहिलेली बी 4 एकर घेईन, पण एकाचा नादच पुरा करेन. ह्याला म्हणजे बाळासाहेब आहे का नाही?
आता किती राहिली?
अरे आमची किती बरोबर.
मामाला अर्धी देऊन दोन क्वार्टर आणले, आपल्याला ताट घ्यायला होतं तेव्हा 2 एकर एक, 4 एकर एक, 5 एकर एक.
हा, एकाचा नादच पुरा करेन मी बी.
हा, आणि तुम्हाला चार मजली तिकडं.
बाळूची इकीन जमीन आणि एकाचा नादच पुरा करेन.
घे, आणि याची 4 एकर एक.
बाळूची राहिलेली बी इकीन, पण एकाचा नादच पुरा करेन.
आता तुम्ही नाद पुरा कोणाचा पुरा करा सांगा आधी.
तुमच्यासारख्याचा म्हणा.
गोळा कर तुझं हे.
तुमच्यासारखे जे आम्हाला घालून पाडून बोलतात ना, त्यांचा राहिलेली आमची बाळूची 3.5 एकर आम्ही विकून टाकणार आणि एकाचा नादच पुरा करणार.
बरोबर, बाळूच्या जमिनीला गिरायक व्हायचं का आता?
गिरायक गिरायक सट आहे.
तू काय कर, लग्न होऊस तर राहू दे बाबा, ते जमीन नको इकायची इकायची म्हणू. ते पुन्हा अजून पाहुणे रावळे आल्यावर व्हायचं नाही.
तो काय म्हणतोय, आपला नाद पुरा करायमुळे त्याची जमीन विकायची म्हणून.
करू ते पुन्हा पोरगी द्यायची नाही, तसं नाही म्हण. बाळूला अजून 3.5 एकर घेऊन देऊ म्हणा.
लोकाला माहिती व्हिडिओ काय चालू आहे, त्याचं काय लोड नाही.
आपण काय आहेत तुम्ही?
अर ते बोलूच नको तू.
तू असं बोलून त्या मामा जमीन गेली त्या बॉन्डवर लिहून.
अय, माझ्या मामाची किन मी राहिलेली, पण एका नादच पुरा करेन.
हा, असं म्हण.
तुझा नाद करू का पुरा?
नको करू माझा नाद.
हा, तुझा करायचा पुरा?
मग आता काय करतो?
मामाची जमीन पुरायची ना, आपला नाद
अय, तुझा नाद पुरा करायचा का? तुझा तू तू
ए, मामाची जमीन इकून बी आमचा नाद पुरा नाही व्हायचा.
होतं, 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 होते, एका एकाचा नादच पुरा करीन.
तो नको नाद लागू आमच्या. आमचं असं आहे कष्टाचं, त्याच्यामुळे आमचा नाद नको करू.
हा.
तू काय कर? चल चल हो तर, हल, उचल चल.
उचल ते.
उचल लवकर, बाहेर उचल लवकर, उचल चल.
अरे दादा मग उचली ना तुझ्या तुझ्या इथं कामाला काय मी?
उचल लवकर.
काम आहे का?
हा?
कोणाचं आहे? हे कोणाचं आहे म्हणा?
तू येतं कामाला.
उचल लवकर, उचल.
हाण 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 हाण.
काय?
हाण.
काय?
आणखी.
हाण.
उचल, घाल.
दम काढ की मग.
उचल लवकर.
हाण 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 त्याला हाण.
काय लावला सकाळ रात्री म्हणून? गोरा, गोरा, गोरा. बघा ना. हे काय हे बघा ना, कोणाचं?
हाण हाण त्याला हाण.
कोणाचं आहे? कोणाचं आहे?
माझं ते.
उरक लवकर.
उचला लागलं.
मग.
हाण हाण हाण.
चल.
उचला लागलं.
उठ लवकर, उठ.
झोपतो धावा दुसरं लोकाला सांगतो नाद पुरा करतो कशाचा.
कोणाचा नाद पुरा करतो तू?
काय करता नादच पुरा. जरा दम काढ.
ह्याच्या आली पायाकून.
100 रुपये चप्पल नाही, माझा नाद पुरा करावा तुला का म्हणता बरं?
हे आपलं नसतंय.
ही त्यांना हे जे लॉज झालं की गाड्या काय सांगत आहे, टाकू नको.
घड्या का घड्या. अरे, गाड्या घाल.
सगळ्या गाड्या घाल.
ते आपलं नसतंय ते.
नाद करा लागून उरक लवकर चल.
अरे ते बॅग मध्ये.
माझी बॅग खाली.
घरी.
खाली खाली.
खाली.
याला एकदा मराठीत सांग.
बरोबर ना, आता सांगा. अयो.